प्रेतयात्रा चालली होती आणि त्या प्रेतयात्रेत मरणाची गर्दी. एक जण त्या प्रेतयात्रेत घुसला आणि त्यानं पाहिलं, काय लोक आले हो, कोण मोठा व्यक्ती वारला असेल, काय समाज गोळा झाला. त्यानं विचारलं, का हो, कोण वारलं भाऊ? ज्याला विचारलं तो म्हणे, त्या चार खांद्यांच्या वरती जो आहे ना, मा अंदाजानं तोच वारला असावा. अरे म्हणे, तुला काही बुद्धी येले का उत्तर देताना? नीट उत्तर दे. तो म्हणे, तुम्ही पुढं जा, मग मला माहिती नाही. तो पुढं गेला आणि त्याने एक माणूस पाहिला, एकाच्या हातात मडकं होतं आणि त्याच्याच दुसऱ्या हातात कुत्रं होतं. म्हणजे उजव्या हातात मडकं आणि डाव्या हातात कुत्रं, मडकन कुत्रं, मडकन कुत्रं. तो त्याच्याकडे गेला आणि म्हणे, भाऊ मडकं? हो म्हणे, आपली बायको वारली म्हणून मडकं घेतलं. बरं कुत्रं? तो म्हणे, तेच तिला चावलं. आता अडचणीच्या काळात जे इतकं आपल्या मदतीला धावून येतं त्याला वाऱ्यावर कसं सोडता, म्हणून मी आपलं त्याला घेऊन चाललो स्मशानभूमीपर्यंत. तो विचारायला आलेला म्हणे, कुत्रं तर कामाचं आहे राजा आहे. चालूनच राहिले. मी काय म्हणतो, म्हटले काय, 2-4 दिवस हे कुत्रं द्या तुम्ही आपल्याकडे. तो म्हणे, भाऊ हे मागचे काही अंत्यविधीला आले नाही, यातले निम्मे कुत्र्याले जेला फक्त रांगेत उभे ते, तुम्ही मागं थांबा, मागं थांबा, मागं थांबा. अरे बाबा, इथली चिंता संपवण्याकरता लोक रांगा लावून उभे.